नमस्कार, मी उर्वी पंगत तुमची आमचीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला होळीनिमित्त खास कोकणात केली जाणारी नारळाचा रस आणि शेवयो म्हणजे शिरवाळा ह्याची रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी तशी आहे एकदम छान, थोडीशी मेहनत आहे पण खायला ती अप्रतिम आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर का तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिल्यांदा आपण रस करून घेऊया. आता रस करण्यासाठी मी एक नारळ किसून घेतला आहे. मिक्सरमध्ये मी 1 चमचा जिरं, थोडीशी हळद घालून थोडंसं पाणी घालून आपण ते वाटून घ्यायचं आहे. आता हे जे वाटलेलं मिश्रण आहे ते आपण चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. पहिल्यांदा काय करायचं, तो असंच ते दाबून दाबून त्याचा रस काढायचा आहे. आता हे व्यवस्थित सगळं दाबल्यावर त्यामध्ये आपण आता गरम पाणी घालणार आहे. म्हणजे मिक्सरच्या भांड्यातच मी एक मोठी वाटी एवढं गरम पाणी घेतलं आहे आणि ते त्या चाळणीवर घातलं आहे आणि त्याच्यात जो रस येईल तो आता आपण तो गाळून घ्यायचा आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, रस बनवताना आपण गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. थंड पाणी वापरलं तर रस हा एकदम बेचव होईल. आता ही प्रोसेस आपल्याला फक्त दोनदा रिपीट करायची आहे, त्याहून जास्त रिपीट करायची नाही आहे. आता त्यामध्ये मी आवडीप्रमाणे गूळ घेतलेला आहे. आता ज्यांना जास्त गूळ आवडत असेल त्यांनी एक मोठी वाटी एवढं गूळ इथे घालायचं आहे. आता सुरुवातीला मी अर्धी वाटी घातली आहे. चव बघून त्यामध्ये जर कमी वाटलं तर पुन्हा तो राहिलेला गूळ ॲड करायचा. आणि त्यामध्ये आता 2 चमचे एवढं जायफळ वेलचीची पूड घातली आहे. आता हातानेच आपल्याला गूळ काय करायचा आहे, बारीक करून घ्यायचा आहे आणि आपला रसही तयार झाला आहे. आता एका ताटामध्ये शेवया करण्यासाठी मी 1 ग्लास भरून एवढं तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यात पाव चमचा एवढं मीठ घातलं आहे. आता मीठ घातल्यावर व्यवस्थित मिक्स करायचं आणि अंदाज घेत त्यामध्ये गरम कडकडीत केलेलं पाणी घालायचं आहे. आणि सुरुवातीला पाणी गरम असल्यामुळे चमच्यानेच ते व्यवस्थित सगळं मिक्स करायचं. आता इथे बघा थोडा अंदाज मला आलेला आहे की पाणी थोडंसं कमी आहे, म्हणून मी पुन्हा थोडं ह्यामध्ये गरम पाणी ॲड केलेलं आहे. आता ते पुन्हा चमच्याने मिक्स करायचं आणि मग थोडंसं गार झालं की हाताने जेवढं सोसवेल तेवढं आपण त्याला हाताने मळून घ्यायचं आहे. आता इथे चांगलं व्यवस्थित असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे मळताना मात्र एक काळजी घ्यायची की पीठ जास्त घट्ट मळायचं नाही आहे. आता आपल्याला हे जे तांदळाचं पीठ मळलं आहे ना त्याचे आपल्याला छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे, म्हणजेच उंडे करून घ्यायचे आहेत. आता हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी इथे सगळ्या तांदळाच्या पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत. आता काय करायचं, मी एका साईडला गॅसवर पाणी तापत ठेवलेलं आहे, त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे पाव चमचा एवढं मी मीठ घातलं आहे आणि हे पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता एक 5 ते 7 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता पाणी गरम झालेले आहे. आता आपल्याला त्यामध्ये एक एक करून हे तांदळाचे उंडे सोडायचे आहेत.
आता हे गोळे सोडल्यावर तुम्ही बघू शकता की 10 मिनिटांनंतर चांगली उकळी यायला लागलेली आहे आणि गोळेसुद्धा वर तरंगायला लागलेले आहेत. आता इथे मी एक चमचा घालून दाखवते गोळ्यामध्ये, तर हा शिजलेला आहे पण थोडा अजून शिजण्यासाठी पुन्हा तुम्ही त्या पाण्यामध्ये टाकला आहे. जेव्हा गोळे चांगले वर तरंगायला लागतील तेव्हा समजायचं की आपले हे पिठाचे गोळे चांगले शिजून तयार झालेले आहेत. आता काय करायचं, आपण जो चकलीचा साचा असतो तो इथे वापरायचा आहे, पण त्याला मी शेवयाची पात लावलेली आहे. आता हा गोळा एक एक करून आपल्याला ह्या साच्यामध्ये घालायचा आहे. आता हे गोळे मात्र बाकीचे जे गोळे असतात ते आपण त्या पाण्यामध्येच ठेवायचे आहेत, ते थंड व्हायला द्यायचे नाहीत. थंड झाले तर ते आपल्याला शेवया त्याच्या गाळायला खूप त्रास होतो. आता इथे बघा, मी इथे कपडा लावलेला आहे कारण खूपच गोळा गरम आहे, तर कपडा लावून मी ह्या शेवया गाळते आहे. आता गावी कसा आपल्याला साचा असतो तो वरून त्याला प्रेशर अप्लाय केला की शेवया अगदी सरकन बाहेर पडतात, पण इथे थोडंसं गरम असल्यामुळे मला फिरवताना सुद्धा थोडा त्रास झालेला आहे. तर आता इथे मला माझ्या मिस्टरांनी थोडी मदत केली आहे शेवया गाळायला. तुम्ही इथे बघू शकता की व्हिडिओमध्ये शेवया किती सहज पडत आहेत, पण ते मिस्टर फिरवताना मला थोडासा त्रास झाला शेवया गाळताना, तर इथे मला त्यांनी खूप मदत केलेली आहे. आता बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्या शेवया ह्या गाळून तयार झालेल्या आहेत. आता अशा प्रकारे ह्या सगळ्याच गोळ्यांचे मी शेवया गाळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता किती मस्त आणि सुरेख वाटतात. थोडीशी मेहनत नक्कीच आहे शेवया गाळताना, पण खायला एकदम अप्रतिम लागतात. हा पदार्थ नक्की करा आणि घरी सगळ्यांना खाऊ घाला आणि तुम्ही सुद्धा खा. मग तुम्हाला ही माझी कोकणाची पारंपरिक रेसिपी शेवयो आणि रस कशी वाटली ही माका नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. रेसिपी तुमका आवडली तर रेसिपीक लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.